इंदिरानगर परिसरातील श्रद्धा विहार कॉलनीत आज सकाळी प्रभाग 30चे नगरसेवक तथा सभागृह नेता सतीश बापू सोनवणे यांच्या प्रयत्नातून आणि सहकारी नगरसेवक ॲडव्होकेट श्याम बडोदे, नगरसेविका दीपाली कुलकर्णी यांच्या सहकार्याने उभारण्यात येत असलेल्या बॅडमिंटन कोर्टचे भुमिपूजन महापौर सतीश कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आले. नगरसेवक चंद्रकांत खोडे, अजिंक्य साने आणि नागरिकांच्या उपस्थितीत प्रभागातील नागरिक विलास चे यांनी मनोगत व्यक्त केले आणि नगरसेवकांच्या कामाचा गौरव करून आभार मानले.
चे जे काही नगरसेवक आहेत यांच्यातर्फे हा इथे बॅडमिंटन हॉल मंजूर झालेला आहे. जवळजवळ 65 लाखाचा हॉल नाशकामध्ये आता दोनच ठिकाणी आहे, गंगापूर रोडला आणि एक आपल्या प्रभागातील जे काही नगरसेवक आहेत, बापू असतील, खोडे असतील, आपलं बडोदे सर असतील, ताई असतील, यांनी प्रयत्न केले, तो नामंजूर झाला. परत त्याला काय म्हणतो प्रक्रिया पूर्ण करून <clears throat> त्या ठिकाणी तो मंजूर करू.
या प्रसंगी उपस्थित नागरिकांच्या वतीने नगरसेवकांच्या हस्ते महापौर सतीश कुलकर्णी यांचा सत्कार करण्यात आला. तब्बल 65 लाख रुपये खर्चून हा बॅडमिंटन हॉल बांधला जाणार असून नाशिक शहरातील हा दुसरा सुसज्ज हॉल आहे. महापौर सतीश कुलकर्णी यांनी शुभेच्छा दिल्या.
इतकं मोठं काम नगरसेवकाच्या माध्यमातून जवळ 65 लाखाचं काम या ठिकाणी चांगलं, ते बापू आमच्या सगळ्या नगरसेवकाचं काम चांगले, त्यांच्या पाठीशी राहा, महापालिकेच्या पाठीशी राहा, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
प्रभागाचे नगरसेवक सतीश सोनवणे यांनी मनोगत व्यक्त केले.
बॅडमिंटन हॉल हवा म्हणून सरांच्या आणि आपल्या परिसरातील नागरिकांच्या सूचनेनुसार आम्ही लागलीच पहिल्याच वर्षी आपण हा बॅडमिंटन हॉलचं इथं नियोजन केलं होतं. परंतु वर्ष सरता सरता जेव्हा क्रीडा निधीतून आपण ती तरतूद केली होती आणि क्रीडा निधीत तरतूद कमी पडली, तरतूद कमी पडल्यावर अडचण आली. मग काय तर आपले सन्माननीय अजिंक्य साने तेव्हा स्वीकृत नगरसेवक झालेले होते. मग मी त्यांना विनंती केली आणि त्यांनी जो कमी पडलेला आपल्याला निधी तेव्हा त्यांनी आपल्याला दिला होता आणि तो हॉल आपला मंजुरीला आला. परंतु दुर्दैवाने मुंडे साहेब आले आणि मुंडे साहेबांनी सर्व कामं आपले रद्द करून टाकली. त्यामुळे ते 2 वर्ष तो हॉल रखडला. पुन्हा नव्याने तरतूद करून तो आज मंजूर करून घेतला. त्याचं आता टेंडर झालेलं आहे, वर्क ऑर्डर झालेली आहे, आता कुठलंही त्याला ब्रेक लागणार नाही. त्यामुळे हे काम आता पाटील म्हणून आहेत त्यांनी घेतलेलं आहे आणि त्यांना सांगतो की तुम्ही जवळजवळ काही बिलो घेतलेलं आहे, परंतु तुम्हाला कामाची क्वालिटी द्यावं लागतील. आमचे टिळे सर आणि परिसरातील आमचे सर्व सन्मान ते लक्ष देतील. असा अत्याधुनिक आणि सर्व बालगोपाळांसाठी अनेक ठिकाणी आपण सभागृह बांधले आहे, परंतु कुठेतरी मुलांना खेळण्यासाठी म्हणून या भूखंडाचा आपण वापर केलेला आहे. तर इथं नक्कीच येणाऱ्या काळात अतिशय चांगला हॉल हा आपण इथं प्रस्तावित केलेला आहे आणि तो लवकरात लवकर काम सुरू होऊन आणि नंतर त्याची आपणच देखभाल करायची, आपणच लक्ष द्यायचं आहे.
यावेळी नगरसेवक ॲडव्होकेट श्याम बडोदे यांनी माहिती दिली.
श्रद्धा विहारमधील बॅडमिंटन हॉलचा आज नाशिकचे प्रथम नागरिक महापौर आदरणीय सतीश नाना कुलकर्णी यांच्या शुभ हस्ते त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. निश्चितच या परिसरामध्ये ज्यावेळेस आम्ही मतं मागायला या ठिकाणी आलेलो होतो, ते येथील नागरिकांची मागणी होती का कुठलाही ओपन स्पेस आपल्याला बंदिस्त करायचं नाही, त्या ठिकाणी मुलांना खेळण्यासाठी जागा व्हायला हवी, या हेतूने आपण या ठिकाणी बॅडमिंटन हॉल नागरिकांच्या मागणीनुसार मंजूर केलेलं होतं. परंतु मागील काही अडचणींमुळे ते पूर्णत्व होत नव्हतं किंवा त्याची मंजुरी मिळत नव्हती. परंतु क्रीडा निधीतून त्याची 65 लाखाची तरतूद करून आज त्याचं वर्क ऑर्डर होऊन टेंडर होऊन वर्क ऑर्डर झालेली आहे आणि भूमिपूजनसुद्धा झालेलं आहे. मला सांगायला आनंद वाटेल का 21 फेब्रुवारी 2017 रोजी इलेक्शन झाले आणि 23 फेब्रुवारी 2017 रोजी निकाल लागला. आज बरोबर 3 वर्ष झाले निकाल लागायला आणि या ठिकाणी आज त्याचं आपण भूमिपूजन केलेलं आहे. निश्चितच या परिसरामध्ये श्रद्धा विहारमध्ये नुकत्याच 2 ते 3 दिवसात आपण आता बॉक्स क्रिकेटची जी संकल्पना आहे, जी नाशिक शहरामध्ये महानगरपालिकेमार्फत मला वाटतं पहिली ती आपल्या प्रभागामध्ये ती आपण साकार करतोय. तिचंही टेंडर झालेलं आहे, वर्क ऑर्डरही झालेली आहे, तिचंही आपण नुकतंच आता 2-4 दिवसात भूमिपूजन करणार आहोत. मी या परिसरातील सर्व रहिवाशांचे मनापासून आभार मानतो आणि कारण त्यांनी 3 वर्षापूर्वी आम्ही दिलेला शब्द 3 वर्षानंतर आमच्याकडून पूर्ण झाला, परंतु त्यांनी पण सुद्धा या कामासाठी नियमितपणे पाठपुरावा केला आणि खऱ्या अर्थाने या श्रद्धाविहार वासियांच्या त्या यश त्यांना मिळालं असं मला वाटतं आणि अत्यंत चांगलं असं बॅडमिंटन हॉल या ठिकाणी साकार होईल.
रविवार दिनांक 23 फेब्रुवारीस नगरसेवकांच्या कारकिर्दीला 3 वर्ष पूर्ण झाली असून या काळात प्रभागातील नगरसेवकांनी उत्तम कामगिरी केल्याची पावती नागरिकांनी दिली. याप्रसंगी संजय सूर्यवंशी, मंदार आंबेकर, राहुल जाधव, शैलजा टिळे, दिनेश सोनवणे, अनिकेत सोनवणे, वाघसर, SV Gaidhani, Shewale काका, प्रभाकर बाविस्कर, सौंदाणे काका, अमित बुडू, कल्पित जाधव, प्रसाद काळे लोखंडे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.